श्री स्वामी समर्थ. आपण नेहमीच मेहनत करत असतो, कष्ट करत असतो आणि पैसा कमवत असतो. पण जेव्हा आपला पैसा खर्च होत असतो तेव्हा आपल्याला मनातून फार वाईट वाटत असतं, कारण की हा मेहनतीचा पैसा असतो. त्याचमुळे आपल्याला हा मेहनतीचा पैसा जसा आपण खर्च करतो तसाच पुन्हा कोणत्या ना कोणत्या मार्गातून परत आपल्याकडेच यावा यासाठी अगदी अचूक आणि भन्नाट असा उपाय आपल्याला इथे करायचा आहे. तर आपण जेव्हा पैसे कमवतो तेच पैसे आपण प्रवासासाठी, लाईट बिलासाठी किंवा खाणंपिणं सगळ्याच गोष्टींवर आपण दररोज कितीतरी पैसे हे खर्च करत असतो. कमवतो त्यापेक्षा निम्म्याहून अधिक पैसा तर असाच आपला खर्च होत असतो. पण तुम्ही खर्च केलेला हाच पैसा तुम्हाला परत मिळाला तर आश्चर्य वाटलं की नाही? पण असा एक उपाय आहे ज्यामुळे तुम्ही खर्च केलेला पैसा पुन्हा फिरून तुमच्याकडेच येईल. त्याचमुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय असा आहे की कुठेही पैसे देताना किंवा पैसे खर्च करताना तुम्हाला फक्त एक नंबर बोलायचा आहे. हा नंबरच तुमचं मनी रिव्हर्सचं काम करणारा आहे. म्हणजेच तुमच्या खिशातून गेलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गातून युनिव्हर्स तुम्हाला परत मिळवून देणार आहे. तर आता हा नंबर कसा बोलायचा आहे आता हेही आपण इथे जाणून घेणार आहोत. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा नंबर कोणता याची उत्सुकता तर तुम्हाला नक्कीच लागलेली असेल. तर हा नंबर आहे 708. पुन्हा एकदा सांगते, 708. हा नंबर तुम्हाला मनातल्या मनात 5 वेळा बोलून त्यानंतरच तुम्हाला पैसे द्यायचे आहेत किंवा खर्च करायचे आहेत. असं केल्यामुळे जो तुम्ही पैसा खर्च करत आहात किंवा जो पैसा तुम्ही दुसऱ्यांना देत आहात हा पैसा तुमच्याकडे अचानक कुठल्या ना कुठल्या मार्गातून तुम्हाला परत मिळण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही पैसे खर्च करत असाल किंवा कोणाला देत असाल तेव्हा हा नंबर तुम्ही मनातल्या मनात 5 वेळा बोलून त्यांना पैसे देत चला आणि तुम्ही बघा की हा पैसा तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गातून पुन्हा मिळतो आहे की नाही ते. हा उपाय नक्की करून बघा आणि हा उपाय केल्यामुळे तुम्हाला नक्कीच याचा फायदा झाला आहे की नाही हे सुद्धा मला कमेंट करून जरूर सांगा. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन उपायांसह. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.